हे विचार ह्या तुझ्या देवाना, मी परत जाण्यासाठी येत नाही. काय वक्रतुंड विनायका गजानना, ए गौरी हरा, ह्या सर्व देवाने जो काय असुरांवर अन्याय केला तो माझ्या पूर्वजांवर झाला आणि म्हणूनच सर्व देवांना सैरावैरा करून सोडले. फक्त माझ्या मार्गात तूच आहे. हात जोडून विनंती करतो, तू माझ्या मार्गातून बाजूला हो.
मी पण जाण्यासाठी नाही, इथे वध करण्यासाठी उभा आहे.
माझा वध तुझ्या घोसाड्याला विचार. काय तर म्हणे मी तुझा वध करण्यासाठी उभा आहे. तुझा घोसाडेही मला हेच म्हणाला होता. आणि हा तुझा सृष्टीचा करता करविता काय तर म्हणे मी विष्णुदेव. या सृष्टीमध्ये या चराचरा सर्वत्र कोण आहे तर हा विष्णुदेव. अरे मी ज्या वेळी ह्याला युद्धाचे आव्हान केले त्याच वेळी मला हा तुझा विष्णू काय म्हणाला, अरे मुंग्यांना पंख फुटले की ते दिव्यांच्या भोवती घिरट्या घालायला सुरुवात करतात. म्हणजेच काय, त्या मुंग्यांचे मरण जवळ आले. तसेच असुरांचे मरण जवळ आले की ते देवांना त्रास द्यायला सुरुवात करतात. अरे मी सांगितलं हाच तुझ्या विष्णूला पुराण बंद कर तुझे आणि आव्हान स्वीकार माझे. त्याच वेळी हा तुझा करता करविता विष्णू काय करायला लागला, आला आपला चक्र हलवीत आणि म्हणतो मी देव देव देव. कसला रे देव हा? आणि हा तुझा अमरावतीचा काय तर म्हणे मी 33 कोटी देवांचा देव. कसला रे देव हा? त्या अमरावतीवर बायका नाचवतो, हा तुझा देव? कसला देव? ए देवानो, अजूनही सांगतो, हात जोडून विनंती करतो, तू माझ्या मार्गातनं बाजूला हो.
ए अन्नासुरा, विनंती काय करतास? घाबरलास की काय?
तुला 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 घाबरले मी. <laughs> वा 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 वा. ए गजानना, तू माझा माझा पराक्रम पाहिलेला नाहीस अजून. हे देव भयभीत झाले, सर्व सैरा वैरा पळायला लागले. आणि आता मीच या सर्व त्रिगुणाचा अधिपती होणार आहे. मी जर का मनात आणलं ना, मनात आणलं तर तू पण माझा अंत पाहायचं नाही, सांगून ठेवतोय मी तुला. जर एकदा आणलं ना मनात, हे ही तुझी अशी सोंड आहे ना, सोंड अशी धरली ना असं तसं गरगर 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 फिरून आपटून पण मारेन मी तुला.
ए, आजपर्यंत माझ्या सोंडेला कोणी हात लावायची हिंमत नाही केली, ती तू केली आहेस. आता तुझं मरण निश्चितच.
आणि एकदा बघू बघू बघू, आणि एकदा बघू.
आत्माचा सोडणारा कोणी हाताची हिंमत नाही केली, ती तू केली आहेस. आता तुझं मरण निश्चितच.
वा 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 वा, तोंड मिटायचं. वा वा गजानना, वा माझ्या पित्या यमा, आजवर या तुझ्या पोराचे आव्हान स्वीकारणारा कोणी देव नव्हता, पण आज माझी इच्छा पूर्ण होणार. आज कोण तरी असा एक तरी देव आहे या त्रिभुवनामध्ये यमपुत्र अनलासुराला आव्हान करेल असा देव. गणराया, मी तुझ्या चरणी विलीन होतो रे. हो हो, युद्धास तयार, माझे आव्हान स्वीकार, स्वीकार माझे आव्हान.
चल तर मग.
सर्व देवदेवतांना युद्धाचं आव्हान केल्यानंतर अनलासुरानं गजाननाला युद्धाचं आव्हान केलं. विघ्नांचा हर्ता, विघ्नांचा विनाशक वक्रतुंड गजाननाने आव्हान स्वीकारले आणि अनलासुराला धार धार शस्त्राचे वार केले. अनलासुर दैत्य सर्व देवदेवतांकडे प्राणाची आहुती मागू लागला, पण नाही. याच वेळेला गजाननानं अनलासुराचा वध करण्याचं ठरवलं. रागाने लाल झालेला, क्रोधाने लाल झालेला तो वक्रतुंड विनायक यानं मात्र अनलासुराला गिळंकृत करण्याचं ठरवलं. आणि अशा प्रकारे धारदार शस्त्राने गजाननाने आपल्या ताकदीच्या जोरावरती अनलासुर दैत्याला गिळंकृत केले, गिळंकृत केले. आणि गिळंकृत केल्यानंतर त्याचा तो अग्निदाह गणेशाला सहन झाला नाही. आणि त्यानंतर
देव, तुमच्यावरचे संकट दूर केले असून आता माझ्या पोटात अग्निदाह उसळलाय, तो थांबवण्यासाठी काहीतरी करा देव, काहीतरी करा.
हे श्री गणेशा, तुम्ही आम्हा सर्व देवांचे संकट दूर केले असून आम्ही सर्व मिळून आपणास एक शीतल चंद्र अर्पण करत आहोत.
हे गजानना, हे वक्रतुंडा, मी आपल्या चरणी माझे कमल अर्पण करतो.
हे बाळ गणेशा, मी माझ्याकडील सहस्त्र नाग अर्पण करतो, त्याचा आपण स्वीकार करावा.
देव, एवढे करून सुद्धा माझ्या पोटातला अग्निदाह शांत होत नाही, तो थांबवण्यासाठी काहीतरी करा देव काहीतरी करा.
अलख निरंजन, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. हे वक्रतुंड विनायका, तुम्हास आमचा प्रणाम. हे वक्रतुंड विनायका, आपण आम्हा देवांवरील संकट दूर केलं असून तुम्हाला होणारा अग्निदाह कमी होण्यासाठी आम्ही सहस्त्र ऋषी आपणास या दुर्वार्पण करत आहोत. निश्चितच यामुळे आपल्याला होणारा त्रास कमी होईल.
ऋषी आर्य, तुम्ही सांगितल्याप्रमाणे माझ्या पोटातला अग्निदाह शांत झाला आहे. आजपासून जो कोणी मला दुर्वा अर्पण करेल त्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तथास्तु.
गणपती बाप्पा.
मोरया.